गडहिंग्लजमधील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलचा 17 वर्षाखालील संघ यवतमाळला रवाना झाला. आजपासून होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत हा संघ सहभागी होणार आहे. मोरघडे स्टेडियमवर होणाऱ्या या स्पर्धेत 16 संघांचा सहभाग आहे. 5 दिवस चालणाऱ्या स्पर्धेसाठी एकूण 0.75 लाख रुपयांची पारितोषिकं आहेत. गडहिंग्लजमधील युनायटेड फुटबॉल स्कूलचा संघ यवतमाळ स्पर्धेसाठी नुकताच रवाना झाला. यवतमाळला जाणाऱ्या खेळाडूंना युनायटेडचे खजिनदार ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील यांच्या उपस्थितीत शुभेच्छा देण्यात आल्या. MR हायस्कूलच्या मैदानावर हा कार्यक्रम झाला. युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी गेल्या वर्षभरापासून संघासाठी राबवण्यात आलेल्या उपक्रमांची माहिती दिली. संघाचे व्यवस्थापक सुलतान शेख, कर्णधार आर्यन दळवी यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तानाजी देवेकर, प्रसन्न प्रसादी, अनिकेत कोले यांच्यासह खेळाडू उपस्थित होते. समर्थ यादव, ओमकार घुगरी, सागर पोवार यांनी मनोगत व्यक्त केली. या संघामध्ये आर्यन दळवी, पवन गुंटे, सर्वेश मोरे, महेश पोवार, पार्थ म्हेत्री, सौरभ शिंदे, अवधूत चव्हाण, संदीप हिरेकुडी, समर्थ यादव, यश पाटील, सुमित कांबळे, हर्षल कुरळे, सुहास पाटील, विद्याधर धबाले, प्रसाद पोवार, सुशांत देवारडे, श्रवण पाटील यांचा समावेश आहे.